मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आज सीएम डॅशबोर्ड पोर्टलचं जे काही उद्घाटन आहे ते करण्यात आलेलं आहे. तर सीएम डॅशबोर्ड पोर्टलच्या माध्यमातून आता तुम्हाला सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर कशा पद्धतीचे हे पोर्टल आहे आणि कोणकोणत्या विभागाची माहिती तुम्हाला या पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. शासनाच्या सर्व विभागाची माहिती सीएम डॅशबोर्डवर लवकर उपलब्ध होणार अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. सीएम डॅशबोर्ड संकेतस्थळ आणि स्वॅस माहिती प्रणालीचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. शासनाच्या सर्व विभागाची माहिती जनतेला सीएम डॅशबोर्डवर लवकरच उपलब्ध व्हावी. यामध्ये न्यायालय, रेरा तसेच कायदा व सुव्यवस्था या सेवांचाही समावेश करावा. स्वॅस या तंत्रज्ञान विभाग अधिकृत प्रणालीमध्ये 34 विभागांच्या इतर सर्व विभागाचा सुद्धा समावेश. विधानभवन येथे सीएम डॅशबोर्ड सादरीकरणासंदर्भात या ठिकाणी बैठक होती. जनतेला कोणत्याही योजनेची माहिती तात्काळ एकाच संकेतस्थळावर मिळावी यासाठी सीएम डॅशबोर्ड जनतेला उपयुक्त ठरावा. शासनाच्या धोरणात्मक योजना, त्यांची प्रगती आणि सद्यस्थिती अद्ययावत माहिती, केंद्र व राज्य शासनाच्या योजना, थेट लाभ, आर्थिक लाभ देणाऱ्या योजना, विभागाची माहिती यामध्ये असावी. यासाठी इतर कोणत्याही संकेतस्थळावर जाण्याची गरज भासू नये. यामध्ये न्यायालयीन कायदा व सुव्यवस्था तसेच रेराची देखील माहिती असावी. तर इथे URL पाहू शकता तुम्ही, cmdashboard.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जनतेला शासनाच्या सर्व विभागाची माहिती लवकरच उपलब्ध होणार आहे. हे संकेतस्थळ दिव्यांगांनाही सहज हाताळता येणार असून माहिती अधिकार देखील यावर उपलब्ध असेल. यानंतर माहिती तंत्रज्ञान विभागाअंतर्गत राष्ट्रीय सूचना केंद्राची स्वॅस ही प्रणाली, या प्रणालीमध्ये राज्यातील 34 संकेतस्थळाचा समावेश आहे. यामध्ये इतर विभागांच्या संकेतस्थळाचाही समावेश वाढावा. ही प्रणाली सुरक्षित असून सहजरित्या एकाच ठिकाणी उपलब्ध असून फोन व संगणकावरही नागरिकांना उपलब्ध होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे जे काही सीएम डॅशबोर्ड पोर्टल आहे या ठिकाणाहून तुम्हाला जी काही कोणत्याही योजनेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा डॅशबोर्डचा इंटरफेस आहे. या ठिकाणी पाहू शकता जे काही सीएम असेल तर सीएमला, मुख्यमंत्र्यांना जे काही विभागाची माहिती किंवा जिल्ह्याची माहितीचा योजनांचा आढावा या ठिकाणाहून घेता येणार आहे. यामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट या ठिकाणी आत्तापर्यंत इथे पाहू शकता तुम्ही कोणकोणत्या विभागाचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. या विभागाअंतर्गत तुम्ही जे काही योजना असतील किंवा इतर या ठिकाणी माहिती जी आहे ती विभागाची तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी जर आले तुम्ही तर इथे डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंटवरती क्लिक केलं तर या ठिकाणी कोणकोणते डिपार्टमेंट इथे पाहू शकता. ॲग्रिकल्चर आहे, animal husbandry, cooperation, energy department, environmental, finance, food, general administration, higher and technical education, state excise duty, transport आहे, डिपार्टमेंट होम आहे, housing department, industry, information technology, labour law, marketing, medical, minorities, other backward, person with disability, planning department, public health, public works, relief fund, forest department, revenue, rural development, school education आहे, स्किल एम्प्लॉयमेंट, सोशल, त्यानंतर textile, tourism, tribal, urban, water resources आणि वॉटर सप्लाय, त्यानंतर शेवटी वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट या अंतर्गत महिलांच्यासाठी जी काही योजना असतील त्याची माहिती तुम्हाला इथून घेता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे पोर्टल आहे. या पोर्टलवर जर तुम्ही आले तर या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे इथं फोटो पाहू शकता. तसेच जलयुक्त शिवार योजनेची जी काही फोटो आहे ते सुद्धा पाहू शकता. कोणकोणत्या योजना आहेत महत्त्वाच्या ते या ठिकाणी पाहू शकता. घरकुलचे स्वप्न पूर्ण स्वप्न सत्यात उतरते हे घरकुलचं या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकता तुम्ही. घरकुल योजनेची माहिती, जलयुक्त शिवार आहे, नंतर ॲम्ब्युलन्स आहे, अशा पद्धतीने विविध माहिती पाहू शकता. आता सध्या पोर्टल नवीन आहे म्हणून यावरती जास्ती काही माहिती नाही आहे. आता हे जे आहे ते जसं जसं इथे पोर्टल इथे जुनं होईल तशी तशी याच्यावरती माहिती जी आहे ते या ठिकाणी डेली अपडेट केली जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडक्यात अशी CM dashboard पोर्टलचं जे काही उद्घाटन झालं त्या संदर्भात माहिती होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.